त्याच्यावर काही मला त्याच्यावर भूमिका व्यक्त करायची किंवा प्रतिक्रिया द्यायची आवश्यकता वाटत नाही.
धनंजय मुंडेंची पाठराखण
राजकीय अपघात. धनंजय मुंडे यांना अं, भगवान गडांचं समर्थन दिलंय, नामदेव शास्त्री पाठिंबा दिला.
पाठी पाठिंबा दिलेला आहे, समर्थन दिलं, पाठराखण केलेली.
काय सांगा?
त्याच्यात मी काही सांगायचं कारण नाही, त्यांची त्यांची भूमिका आहे. मी त्याच्यावर काही मला त्याच्यावर भूमिका व्यक्त करायची किंवा प्रतिक्रिया द्यायची आवश्यकता वाटत नाही.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी भगवान गडाने उचललेली आहे, असं नामदेव महाराज
आता ते काय म्हणाले मी ऐकलं नाही आणि ते काय म्हणाले असेल तर ती सर्वस्वी त्यांची भूमिका आहे आणि त्यांच्या भूमिकेवर व्यक्त होण्याची मला वाटत नाही की माझी आवश्यकता आहे, कारण प्रत्येक व्यक्तीच्या भूमिकेवर व्यक्त होण्याने फक्त बातमी होते, बाकी काय होत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.